कोल्हापूरहून वंदे भारत रेल्वे सुरू करण्याची प्रवाशांची मागणी मान्य. कोल्हापूर ते पुणे या मार्गावर आज वंदे भारत रेल्वेची चाचणी. यापूर्वी हुबळी ते मिरज आणि मिरज ते कोल्हापूर आणि परत कोल्हापूर ते मिरज आणि मिरज ते पुणे या मार्गावर वंदे भारत रेल्वे सुरू होणार आहे. मात्र कोल्हापूरमधून थेट ही रेल्वे सुरू करावी अशी प्रवाशांची मागणी होती. प्रवाशांची ही मागणी मान्य झाली असून आठवड्यातून 3 वेळेला हुबळी ते पुणे आणि 3 वेळेला कोल्हापूर ते पुणे अशी वंदे भारत रेल्वे धावणार आहे. मिरजहून सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी निघेल. पुणे येथे दुपारी 1:30 वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासाकरिता पुणे येथून दुपारी 2:15 वाजता सुटेल आणि मिरज येथे संध्याकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी पोहोचेल. वंदे भारत ही मिरज ते पुणे व पुणे ते मिरज हे अंतर 4 तास 25 मिनिटात पूर्ण करेल.
बहुचर्चित हुबळी मिरज कोल्हापूर मिरज पुणे वंदे भारत 15 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. आज कोल्हापूर ते मिरज आणि मिरज ते पुणे या मार्गावर या वंदे भारत रेल्वेची चाचणी घेण्यात आली. यावेळी मिरज जंक्शनमध्ये DRM Indu Dubey, ADRM Brijesh Kumar Singh, senior DME Deepak Khot, senior DME Vijaysinh Daras, station master DT Tandale, मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य सुकुमार पाटील यांच्यासहित रेल्वे अधिकारी, कर्मचारी आणि प्रवासी उपस्थित होते.
अच्छी एक सुविधा मिल रही है यहाँ मिरज, सांगली इस क्षेत्र के यात्रियों के लिए. तो आशा है कि गाड़ी को अच्छी तरह से लोग इस्तेमाल करेंगे और इसकी पेट्रोनेज अच्छी होगी, ताकि और जो डिमांड है कि और गाड़ियां बढ़ाई जाएं और वंदे भारत चले, तो जितनी अच्छी इसमें टिकट बिक्री होगी उतने ही अच्छे तरीके से आगे की जो डिमांड है वो मजबूत होगी और गाड़ियां मिलेंगी, सुविधाएं बढ़ेंगी. तो पहले तो मैं सभी क्षेत्रवासियों को बहुत ज्यादा उनको शुभकामना देना चाहती हूँ और एक अच्छा उनके लिए एक ये अच्छी सुविधा मिल रही है, तो सब लोग इसको अच्छी तरह से इस्तेमाल करें. बस ये।
गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे साधारण 2 वर्षापूर्वीपासून या भागातील लोकांची वंदे भारतसाठीची जी मागणी होती त्याची आज चाचणी कोल्हापूर मिरज पुणे या मार्गावर होत आहे. परवा दिवशी हुबळी ते मिरज या मार्गावर चाचणी यशस्वी झालेली आहे. तसेच या मार्गाची आज चाचणी होईल. यानंतर या भागातील लोकांना एक चांगली सुविधा मिळेल, जलद सुविधा मिळेल. मिरज ते पुणे पूर्वी साधारण 6.5 ते 7 तासामध्ये गाडी जात होत्या, त्या आता ह्या 4.25 तासामध्ये पोहोचेल. त्यामुळे साधारण 2 तासाचा बचत होईल. त्याचबरोबर याचा जो प्रवास आहे तो अत्यंत सुखकर आहे. आता आपल्याला म्हणजे परदेशी असणाऱ्या ट्रेनच्या संदर्भातली जी आहे त्याच पद्धतीनं आपल्या भारताचे भारत मेक इन इंडियामधली ही ट्रेन असून या ट्रेनद्वारे प्रवास करणाऱ्या लोकांची जी थ्रिल आहे तो अत्यंत चांगला आहे. लोकांना एक चांगली सुविधा मिळत आहे. त्यामध्ये आता पूर्वी जे सुरुवातीला डिक्लेअर करण्यात आलं की हुबळी मिरज कोल्हापूर, पुन्हा मिरज पुणे अशी जी होती, त्याऐवजी आता त्यामध्ये आपण 11 तारखेला रेल्वे मंत्र्यांना पाठवून यामध्ये बदल करायला सांगितलं. त्याप्रमाणे रेल्वे बोर्डाकडून बदल झालेला आहे आणि त्याप्रमाणे हुबळी ते पुणे 3 दिवस आणि हुबळी ते कोल्हापूर ते पुणे 3 दिवस असे आठवड्यातून 6 दिवस ही गाडी जाणार आहे. त्यापैकी 3 दिवस कोल्हापूरपासून सुटेल आणि 3 दिवस हुबळीपासून सुटेल. याचबरोबर आमची अत्यंत महत्त्वाची एक मागणी आहे, या भागातील खासदार असतील माजी खासदार संजय काका पाटील, कोल्हापूरचे खासदार मुन्ना महाडिक साहेब, इचलकरंजी हातकणंगलेचे खासदार श्री धैर्यशील माने साहेब, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री खाडे साहेब आणि आमच्या रेल्वे कृती समितीचे मकरंद देशपांडे साहेब, आम्ही या खूप स्तरावर प्रयत्न केलेला आहे. आणि कालच रेल्वे मंत्र्यांशी माननीय मकरंद देशपांडे यांची मुलाखत झाली आणि त्यावेळेला आग्रहानं त्यांना कोल्हापूर ते मुंबई वंदे भारतची मागणी केली आहे. त्यास त्यांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिला. त्यांनी लवकरच म्हणजे तातडीनं गाडी तुम्हाला देण्याचा त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. त्यामुळे जी महत्त्वाची मागणी आहे कोल्हापूर मुंबईची तीही लवकरच आपल्याला मिळू शकेल खात्री आहे. यावर या प्रवासींनी या गाडीचा लाभ घ्यावा असे आवाहन आम्ही रेल्वे कृती समिती मिरजच्या मार्फत करत आहोत. आणि हा प्रतिसाद चांगला मिळाल्यास आणखीन आपल्याला 2 ते 3 गाड्या जास्तीच्या मिळू शकतात हे नमूद करू शकतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.